नमस्कार. अण्णाभाऊ यांनी अक्षयला फोन करायला सांगितलेला असतो आणि त्याचप्रमाणे अण्णाभाऊ यांचा मॅनेजर अक्षयला फोन करतो आणि म्हणतो, तुम्हाला अण्णाभाऊ आणि आर के मॅडमनी लवकरात लवकर भेटायला बोलवली. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण का? तेव्हा लगेच त्यांचा मॅनेजर बोलतो, ते काही मला माहिती नाही, पण त्यांचं तुमच्याजवळ कसलं तरी काम आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही लवकरात लवकर या आणि त्यांची भेट घ्या. इकडे रमाच्या डोळ्यात पाणी असतं. रमा तिच्या केबिनमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला तिथे अण्णाभाऊ कर्णिकसुद्धा असतात. ते रमाला बोलतात, रमा कसलीही काळजी करायची गरज नाही, सगळं काही ठीकच होईल, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच रमा बोलते, पण बाबा बाबा त्या मुलीच्या डोळ्यातलं पाणी मला बघवलं नाही. खरं सांगायचं तर ती मुलगी ज्या पद्धतीने रडत होती ते बघता माझं मन अगदी हललं. तेवढ्यात मात्र दारावरती जोरात विचारलं जातं, येऊ का आत? आणि दरवाजा उघडला जातो. त्याच वेळेला समोर रमाला बघून अक्षयला धक्का बसतो आणि त्यावेळेला लगेच रमा बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, म्हणजे तुम्हीच आहात तर आर के मॅडम. तेव्हा लगेच रमा बोलते, हो मीच आहे आर के मॅडम, पण तुम्ही इथे कसे काय? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, का मी इथे यायचं नव्हतं का? मी काही तुझ्या आयुष्यात लुडबुड करायला आलो नाही, मला माझं आयुष्य जगायचं आहे, मी माझ्या पद्धतीने काम शोधायला आलो होतो. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय प्लीज, याआधी सुद्धा तुमच्या मनात गैरसमज होते आणि आता सुद्धा तुमच्या मनात गैरसमजच आहेत, तुम्ही कधी सुधाराल? असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला लगेच अण्णाभाऊ म्हणतात, एक एक मिनिट, तुम्ही कोण आणि तुम्ही माझ्या मुलीशी असं का बोलताय? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, अच्छा म्हणजे तुम्ही अण्णाभाऊ कर्णिक तर, म्हणजे तुम्ही मुद्दामहून मला इथे बोलावलं. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज माइंड your language, तुम्ही कसं बोलताय माझ्या वडिलांशी? एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय, आपल्यामध्ये जे काही आहे ते आहे, पण तुम्ही अशा पद्धतीने माझ्या वडिलांचा अपमान करू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अण्णाभाऊ बोलतात, म्हणजे रमा हा तुझा नवरा आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, हो हेच माझे मिस्टर अक्षय मुकादम. तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, अगं पण पण तुला कळतंय का रमा, तू ज्या मुलीला भेटली होतीस ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून तुझी आहे. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो आरोही माझी मुलगी आहे, तुमच्या मुलीची नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही तिचा संबंध कोणाशीही जोडू नका आणि तुम्ही जर का तिचा संबंध कोणाशीही जोडण्याचा प्रयत्न केला तर मात्र मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र लगेच रमा बोलते, एक मिनिट, आरोही माझी सुद्धा मुलगी आहे आणि तिला मी माझ्यापासून कधीच लांब करू शकत नाही, प्लीज. आणि तुम्ही काय सांगितलं तिला, तिची आई या जगातच नाहीये, तिची आई या जगात नाहीये, तिची आई कायमची देवबाप्पाजवळ गेले. अहो तुम्हाला असं सांगताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, मी तर फक्त असंच सांगितलं ग, पण तू काय केलंस? तू तर माझ्या आयुष्याची माती केलीस. अगं त्या साईवरती तुझं प्रेम म्हणून तू आम्हाला सोडून कायमची निघून आलीस, तुला नाही लाज वाटली? तेव्हा मात्र लगेच रमा स्वतःच्या कानावर हात ठेवते आणि बोलते, बस करा अक्षय, बस करा, मी कधीच तुमच्यावरचं प्रेम लाथाडलं नाही आणि लाथाडणार सुद्धा नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय अक्षय, तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही आहे अक्षय, असं का वागताय तुम्ही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झालं, बस झालं, आता तर मला या विषयावर वाद नाही घालायचा. रमा, तुला जे पाहिजे होतं ते तूच केलंस, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव रमा, माझ्या मुलीच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, फिरणार तुम्ही कोण मला सांगणार आहे? आणि तसंही आरोही माझी सुद्धा मुलगी आहे आणि मला तिच्या डोळ्यातलं पाणी नाही बघवलं. तिची आई कुठे आहे? तिची आई तिला मीच वाटली. खरं तर बघितलं ना, शेवटी आरोही माझ्याकडेच धावत आली. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, तू माझ्या मुलीला फितवण्याची कामं करू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, किती गैरसमज आहे तुमच्या मनात माझ्याबद्दल, मला खरंच खूप वाईट वाटतं. तुम्ही असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही आहे आणि आता मात्र सगळं काही समाप्त झालंय. लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, एकच सांगेन, माझ्या मुलीपासून लांब राहायचं, परत तिच्या जवळ सुद्धा यायचं नाही. आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तर. त्यावेळेला अण्णाभाऊ बोलतात, तर काय करशील अक्षय? ती मुलगी रमाची सुद्धा आहे, तू विसरू नकोस, त्यामुळे प्लीज बोलताना जरा भानावर ये. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पण माझ्या मुलीशी तुला आता का संबंध ठेवायचे आहेत? हे बघ रमा, माझ्या जगण्याचा आधार तोच आहे. तू आयुष्यातून निघून गेल्यानंतर मी एकटं पडलो होतो, त्याच वेळेला मी माझ्या मुलीकडे बघून ते दिवस काढलेत. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? मी तुमच्यापासून आपल्या मुलीला का लांब करेन? अहो काय गरज आहे मला त्याची? मला आपल्या मुलीला लांब करायची इच्छाच नाही आहे. मला तुमच्यासोबत राहायचं आहे, आपल्या मुलीसोबत राहायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, का तुला त्या साईने सोडलं वाटतं? तेव्हा मात्र साई मा पाठून मोठ्याने ओरडतो, अक्षय अरे काय बोलतोयस तू? अरे आमच्या निखळ मैत्रीला तू नको ती नावं ठेवतोयस. अरे जरा विचार कर ना अक्षय, कसा वागतोयस तू? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अच्छा म्हणजे हा सुद्धा इथे आहेच तर. तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, अक्षय अक्षय एक मिनिट, तुझा काहीतरी गैरसमज झालाय अक्षय.
तू असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, पुरे, मला आता काही वागायचं नाही. मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे रमा, म्हणजे तू सगळे संबंध तोडून आता माझ्या मुलीला सुद्धा माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, पण मी इथे संबंध जोडलेत तरी कुणाजवळ? साई फक्त माझा एक मित्र आहे, बाकी काही नाही. अक्षय, मी माझ्या आयुष्यातली तुमची जागा कोणालाही दिलेली नाही आणि कधीच देणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तू जर का एवढी कॉन्फिडंट बोलत असशील तर स्वतःच्याच मनाला विचार की खरोखर तू माझीच आहेस अजून? तेव्हा लगेच रमा बोलते, का मी तुमचीच आहे अजून? मी तुमच्याविषयीची माझ्या मनातली जागा साईला कधीच दिली नाही, कारण साईने स्वतःची जागा माझ्या कोपऱ्यात, मनाच्या कोपऱ्यात बनवलेली आहे एक मित्र म्हणून. आणि माझं प्रेम जर का म्हणत असाल तर प्रेम फक्त माझं तुम्ही आहात आणि तुम्हीच राहणार, बाकी कोणी नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बघितलं बघितलं का, आता मात्र मला काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, अक्षय, रमा आणि साईचं लग्न झालं नाही तर रमा आणि साई फक्त मित्र आहेत. तेव्हा अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, पण तुम्ही यांच्याशी कशाला बोलताय बाबा, कारण यांचं तर लग्न झालंय ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा मी प्रेम फक्त तुझ्यावर केलं आणि तुझ्याशिवाय मी माझ्या मनातील जागा कोणालाही दिलेली नाही. रमा तू असा विचार सुद्धा करू नकोस, नाहीतर उगाचच तुझ्या मनात माझ्याबद्दल वेगळाच क्लेश निर्माण व्हायचा. तेव्हा मात्र रमा अक्षयकडे बघतच राहते आणि रमा साईला बोलते, साई यांनी यांनी लग्न केलेलं नाही, साई अजून सुद्धा हे माझीच वाट बघतायत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय जवळ परत जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.